प्रवास सुखांच्या सरीचा अगदीच जिव्हाळ्याचा वाटतो हा आल्हाददायक प्रवास. कधी हा वाट दाखवतो, कधी वाटसरू बनवतो, कधी हा विचलित मनाला कलाटणीसुद्धा देतो. सुसाट सुटलेल्या वाऱ्यात आपण सुद्धा मुक्त मोकाट फिरावं म्हणतो हा प्रवास. कधी गरम चहासोबत स्फूर्ती देतो, कधी कडक उन्हामध्ये सरबत बनवून येतो. भिरभिरणाऱ्या फुल फुलपाखरांसोबत मनालाही भिरकावून देतो असा हा प्रवास. कधी स्वेटरमधली गुलाबी थंडी बनतो आणि कधी समुद्राच्या काठी नारळ पाणी घेऊन येतो. मनाला चंचलतेला अगदी उत्तम हेरून पंखांमध्ये बळ भरून देतो हा प्रवास. कधी रात्री अपरात्री रस्त्यावरती मस्ती घडवतो, कधी बंदिस्त करून शेकोटीजवळ बसवतो. मनातल्या चांदणांना सुखद चंद्राची सोबत करून देतो हा प्रवास. कधी जबाबदाऱ्या झुगारून स्वच्छंदी बनवतो आणि कधी अगदी वेळीच जबाबदारीची जाणीवसुद्धा करवून देतो. निरभ्र आकाशामध्ये स्वप्नांचे पूल बांधतो हा प्रवास. कधी दूर गेलेल्यांना जवळ खेचून आणतो हा प्रवास. कधी चुकलेल्या पायांना दिशासुद्धा दाखवतो बरं का हा प्रवास. सुंदर आठवणी पुन्हा पुन्हा तयार करून देतो हा प्रवास आणि त्याच आठवणी परत परत ताज्या तवानंसुद्धा करतो हाच प्रवास. कधी दूर वाळवंट घरी घेऊन येतो आणि कधी पावसांमध्ये सुद्धा ओलं चिंब भिजवतो हा प्रवास. तुमच्या आयुष्यामध्ये जर का काही न सुटणारी अशी कोडी असतील, न सुटणारे असे प्रश्न असतील, तर त्याच्यावरती एकच साधं सोपं उत्तर बरं का. घरातून बाहेर पडा आणि सरळ एखाद्या प्रवासाला जा. हा प्रवासच तुम्हाला सगळी उत्तरं मिळवून देतो. प्रवासामध्ये भेटलेली माणसं, प्रवासामध्ये आपण जे काही जेवतो ते अन्न, या सगळ्या गोष्टी आपल्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमचं सोल्युशनच देत असतात बरं का. कधी करून बघितलं आहे का असं? मी हा प्रयोग बऱ्याच वेळेला केलेला आहे आणि प्रत्येक वेळेला मला माझ्या न सुटलेल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रवासातच मिळालेली आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा.